अशा प्रकारे इस्त्री केली जाते. सोम चिंदरकर आता आम्हाला शिकवत आहेत कशी इस्त्री करतात.
मस्त गरम आहे. हो हो हो. ही अशी इस्त्री असते गरम गरम, ती अशी याला लावायची.
नंतर आपण क्रिकेट खेळू शकता याच्यावर. किती वर्षांनी केली इस्त्री तू?
मी आयुष्यात पहिल्यांदा.
वा.
कसा ए तुमका म- ए मतदान करूकच लक्झरी नेलं.
सबस्क्राईब करा सांगा याच्या. हॅलो गाईज, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर पाठी सोम बसलाय, दुसऱ्या चॅनलवरचे जुने ब्लॉग बघतोय. तर आणि मी करतो इकडे इस्त्री, कारण आपल्याला दुपारी दोन वाजता जायचं आहे आचऱ्यात डान्स वगैरेसाठी. स्नॅप वगैरे काढतोय बघा. आणि इकडे आपला कोकण सन्मान. चला लगेच इस्त्री वगैरे करून घेतो आणि डायरेक्ट भेटतो. निले कोण आले?
हा, ओ फोन चालू होतो, तुम्ही करत होतात ना.
आपली बिट्टोडी काय बसलं.
नाही, घराकडे असं काय म्हणता?
सबस्क्राईब कर, सबस्क्राईब.
अ, सगळ्याच मिळते पण आता आहे का मी नाही तर म्हटलं बारा तारीखला भेटते ना, तेव्हा येणार असतं.
कोण इले गो? खय गेला?
सगळीच बारा तारीखला ते पण.
अशा प्रकारे इस्त्री केली जाते. सोम चिंदरकर आता आम्हाला शिकवत आहेत कशी इस्त्री करतात.
मस्त गरम आहे. हो हो हो.
अगं मला लेकरू गते.
ही अशी इस्त्री असते गरम गरम, ती अशी याला लावायची, म्हणजे मग तो प्लेन होतो.
हो, मग ह्याच्यानंतर आपण क्रिकेट खेळू शकता याच्यावर.
एवढंच काय.
किती वर्षांनी केली इस्त्री तू?
मी आयुष्यात पहिल्यांदा.
वा वा, सुंदर अशी इस्त्री केली, बघू शकता.
जरा मी बोलते तोच ह्या करा रेकॉर्ड.
हां हां, ओ ओ या या. आणि आमची कलाकारी चित्र त्याच्यामध्येच पान फाटलंय त्या कमळाचं. सस्ता आयफोन.
एक
उभी काय आडवी इस्त्री चालू आणि अशी ठेवून दिलं म्हणजे शर्ट जायला तरी काही टेन्शन नाही. आपली छाती दिसेल त्याला समोरच्याला.
बादशाह बादशाह बादशाह. इस्त्रीला
एकदम पॉवरफुल झाली हा.
हां मग इस्त्री आपण वर्ल्ड वॉ वर्ल्ड वॉरमध्ये नेलेली, त्याच्यामुळे याच्यावरती स्क्रॅच आले.
तुटतोय. मतलब आम्ही येतो, तुम्ही
तलवारी थांब जरा, चार पाच आकडे फिरवू नको, ह्या आकडे प्लेन नाही.
मी आता येतो, पण दोन वाजता. आता देव सांबारांच्या दुकाना इथे आले, सरबत वाटतायत पप्पा.
ठीक, चल सरबत पिऊक जाऊया.
चल.
हॅलो गाईज, साहेब आणि साहेबांचे असिस्टंट आता निघालेत आचला जाण्यासाठी आणि धूम इकडे लागलेली आहे
खुली आहे इथे देव.
पार्किंगमध्ये.
आम्ही चाललो.
चला शेट बसा. हॅलो गाईज, हे बघा आमचे सबस्क्रायबर भेटले वाटते जाता जाता.
सबस्क्रायबर
सबस्क्रायबर चला.
आता का I am Soham,
So guys, we are going Achara.
I am Soham guys, come on guys,
Subscribe करा, subscribe
please subscribe to my friend channel Chinnarkar vlogs.
मत देवचा आम्ही निशाणी काय
Subscriber जरा दाखव.
सबस्क्राईब आहे आमचे सबस्क्रायबर आहे सगळे.
फॅन आहेत आपले, आपले फॅन आहेत ते.
सबस्क्राईब करू सांगा, सबस्क्राईब. अरे बोल,
निशाणी काय निवडणुकीची निशाणी हो
हा निशाणी अजून ठरवूक नाही ती.
तुम्ही सांगा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा बोला, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब
लष्करी सांगा.
ए तुमका म- ए मतदान करूकच लक्झरी नाही
करा सांगा.
काय मला
ते जेवण नाही तुका
जेवण इलो आम्ही सांग.
आता काम बरोबर करा नाही.
तू नाही घेऊ
आम्ही आता इलाव ना घराकडचो, नंतर जेवण जेवण इलाव.
तू जा जेवण नाही जा.
आम्ही एवढं प्रसाद म्हणून घेतलं
मी दोनदा घेतले.
अगं माय लेकरू ग ते
काय दोनदा दोनदा वाज घेतल्या नाही
आधी पोटोबा मग विठोबा.
आधी देव बघले आम्ही नंतर जेवलो.
आम्ही देव बघितले, आधी देव बघले, पण देव काय पाठी होत अजून, तर आम्ही जेवक जाऊया असं म्हटलं.
खंय गेला भाषा घे
जेव जेवलं आणि मग आता येलो.
असे.
कपडे आणले कपडे बदलले.
आता तेव्हा आता पारवाडीत जाऊचे होत, पारवाडीत मग रामेश्वराच्या जवळ जात.
ओके,
अगं माय लेकरू ग ते.
आज लगेच मोबाईल धरून राहिलो.
बरं बघा, सबस्क्राईब कर रे माझं चॅनल.
सबस्क्रायबर आहेत आपले, आपले फॅन आहेत ते, आपले व्हिडिओ बघतात भरपूर.
वा भारी भारी वा.
उत्कृष्ट दिंडी नर्तक म्हणून त्यांचं जिथे जिथे जातात तिकडे नक्कीच बक्षीस मिळवतात अशी यांची ख्याती आहे. नाव सांगून ठेवा आपल्या ग्रुपचं, म्हणजे पाहिजे असले तर सांगा. चौथा चौथा आहे.
अरे सांग.
त्या टाकलेला सॉस घालतोय तर बरं होता, कंटाळा येऊ लागलो पायांचा.
सबस्क्रायबर मनीष, हे हात दाखव, हात दाखव, हात दाखव, हात दाखव.
ते वाटतं
ते सबस्क्राईब सबस्क्राईब
ते ताण लागले सरबत
सबस्क्राईब सबस्क्राईब करू सांग.
पप्पाच वाटतात माझे, पण ते खंय तरी माहित नाही.
पप्पा आता तुझे आहे ना गेले.
तेच वाटूक गेले.
खाली आता टाइमपास करत राहत
अजून किती वेळ लागत?
दहा पंधरा मिनिट
आम्ही परीक्षा म्हणून इलाव जरा पाया पडा बारावीची.
थोडी. घरात. आणि हे आमचे उत्कृष्ट पकवाज वादक, आम्हाला संगीत साथ करायला असतात. हे दाखव बाबा, हे दाखव घरी.
हा
हे उत्कृष्ट पकवाज वादक मनीष घाडीगावकर आमच्याकडे संगीत साथ करायला, पकवाज वाजवायला आमच्याकडे येतात. उत्कृष्ट सोलो वादक.
दाखव म्हणता आणि तू अकडे जातो.
चला चला,
चल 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 चल.
आमका आमका
आमका तर गाईज आता देव आले तिठ्यावरती, गर्दी बघू शकता, तुफान.
स्पेशल दाळपसरीसाठी आमच्या सोमभाऊंना मदत होण्यासाठी आम्ही कॅमेरा आणलेला आहे. तर त्यातले क्लिप्स आम्ही त्यांना देणार आहे, ज्यासाठी त्यांच्या ब्लॉगला आणि क्रिएटिव्ह असं कन्सेप्ट भेटेल.
ओके, thank you, धन्यवाद. माझ्या मंडळातर्फे मी तन्मय मेस्त्री यांचा आभार मानतो. माझ्या Shri Swami Samarth group musical group यांच्या मंडळातर्फे मी यांचं स्वागत करतो. आणि आता आपण थोडीशी मुलाखत यांची घेणार आहोत.
बातमीवाले बघतो आमच्या तोंडाकडे
एक काम करूया, आता कसे लोक बनवूया.
ना. तर मंडळी इकडे डोंगरवाडी मित्रमंडळ करून आईस्क्रीमचं वाटप होतंय.
पाच सेकंदात काय बोल.
हो पाच सेकंद.
सुस्वागतम सुस्वागतम. श्रींच्या स्वारीला येणाऱ्या सर्व भाविकांचे डोंगराळी मित्र मंडळातर्फे.
हॅलो गाईज, आत्ता मी आलो आहे घरी. तर हा ब्लॉग मी इथे सेंड करतो. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.